नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, आता ज्येष्ठ नागरिकांचा मोफत प्रवासावर होणार बंदी. त्वरित हे काम करा, अन्यथा मोफत प्रवास होईल बंद. काय आहे मित्रांनो, चला तर बघूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही 65 ते 75 वर्ष वयोगटातील ज्येष्ठ नागरिक असणे आवश्यक आहे. जर तुमचे वय 75 पेक्षा जास्त असेल आणि तुम्ही ST bus सवलतीसाठी पात्र असाल तर कृपया निष्कर्षापर्यंत हे साहित्य बघा, कारण आज आम्ही तुम्हाला सवलत मिळण्यासाठी आवश्यक असलेले कार्ड पाहणार आहोत. ST बसच्या भाड्यात ज्येष्ठ व्यक्ती, दिव्यांग व्यक्ती, राज्य सरकारकडून वेगवेगळी पारितोषिक मिळवलेले शालेय विद्यार्थी आणि अनेक सामाजिक गट यांचा समावेश होतो आणि सर्व प्रकारच्या बस शुल्काचा मंत्रिमंडळाच्या बैठकीत समावेश केला जातो. 23 ऑगस्ट 2022 रोजी पूर्ण झाले आहे. महाराष्ट्र मार्ग परिवहन महामंडळ 75 वर्षांच्या ज्येष्ठ नागरिकांना मोफत वाहतूक सवलत देते, तर राज्य परिवहन महामंडळ 65 ते 75 वयोगटातील ज्येष्ठ नागरिकांना 50% प्रवास सवलत देते. याशिवाय राज्य सरकारच्या अंतर्गत नवीन कायदे महिला ST तिकिटावर 50% सवलतीसाठी पात्र आहेत. मित्रांनो, या संदर्भात शासनाने परिपत्रक तसेच नवा GR काढला आहे. त्याचबरोबर रहिवासी या प्रणालीचा लाभ घेता यावर यासाठी त्यांना स्मार्ट कार्ड देण्यात आले आहेत. त्याचबरोबर नवीन रहिवासींसाठी स्मार्ट कार्ड तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तथापि व्यवसायाला स्मार्ट कार्ड तयार करण्याचे काम देण्यात आले आहे. मित्रांनो, ST महामंडळाने त्या फर्मसोबत नवा करार केला आहे. मध्यंतरी महापालिकेने नवीन स्मार्ट कार्डचे उत्पादन बंद केले आहे. त्यामुळे प्रवासाच्या तिकिटावर विशेष सवलत मिळवण्यासाठी वृद्ध व्यक्तींनी आता त्यांचे आधार कार्ड तयार करणे आवश्यक आहे. ST महामंडळाने आधार कार्ड अनिवार्य केले असून जोपर्यंत स्मार्ट कार्ड नोंदणी पुन्हा सुरू होत नाही तोपर्यंत वृद्धांनी केवळ ST बसमध्ये लाभ घेण्यासाठी त्यांचे आधार कार्ड वापरावे. नोंदणी आणि स्मार्ट कार्डचे नूतनीकरण सुरू झाल्यावर आधार कार्ड बंद केले जाणार आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.